नमस्कार. आज आपण एका खूपच दुःखद आणि धक्कादायक घटनेवर बोलणार आहोत. एअर इंडियाचं फ्लाईट AI 171 हे बोईंग 787 ड्रीम लायनर विमान होतं. 12 जून 2025ला अहमदाबादहून लंडन गॅटविकला निघालं होतं.
हो, पण उड्डाणानंतर काही मिनिटांतच, म्हणजे काही सेकंदातच म्हणा ना, ते कोसळलं आणि हा अपघात इतका भयंकर होता की
आकडेवारीत सांगते सगळं. विमानातले सगळे 242 जण आणि जमिनीवरचे जवळपास 30 लोक, म्हणजे एकूण 270पेक्षा जास्त मृत्यू. खरंच अनेक दशकांमधली ही भारतातली सगळ्यात मोठी हवाई दुर्घटना ठरली आहे.
हो, पण यात एक, काय म्हणतात त्याला, चमत्कारच घडला.
अगदी, एक व्यक्ती वाचली आहे, हे अविश्वसनीय आहे.
हो, तर आज आपण याच घटनेबद्दल बोलूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे काय झालं असेल, काय निष्कर्ष निघतायत आणि याचे परिणाम काय असू शकतात, यावर एक नजर टाकूया.
बरोबर आहे. तर सुरुवात करूया, अपघात नक्की कसा झाला?
विमान अहमदाबाद एअरपोर्टवरून निघालं आणि काही सेकंदातच, अगदी काही क्षणात जवळच असलेल्या एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर आदळलं. म्हणजे ते पुरेशी उंची गाठायच्या आतच खाली आलं. हे खूपच असामान्य आहे.
आणि तो एकमेव बचावलेला प्रवासी विश्वास कुमार रमेश, ब्रिटिश नागरिक आहेत ते.
हो, आणि त्यांना फक्त किरकोळ जखमा झाल्यात असं समजतंय. हा खरंच एक मोठाच चमत्कार म्हणायला हवा.
त्यांचं एक स्टेटमेंट पण आलंय की विमान जणू हवेत थांबल्यासारखं वाटलं.
हे वाक्य थोडं कोड्यात टाकणार आहे. म्हणजे नेमकं काय झालं असेल त्या क्षणी?
बरोबर. पण तांत्रिक बाजू काय सांगतेय? तपासात काही महत्वाचे धागेदोरे मिळाले आहेत का?
एक खूप महत्वाचा मुद्दा समोर आलाय, तो म्हणजे रॅम एअर टर्बाईन, म्हणजे RAT.
RAT हे काय असतं?
RAT ही एक छोटी टर्बाईन असते जी विमानाच्या पोटात असते. जेव्हा विमानाची दोन्ही इंजिन बंद पडतात किंवा मोठी इलेक्ट्रिकल सिस्टम फेल होते, तेव्हा ही RAT आपोआप बाहेर येते आणि हवेच्या झोताने फिरून वीज निर्माण करते. अगदी कमी प्रमाणात, पण जी आवश्यक कंट्रोल सिस्टम्स आहेत त्यांना पॉवर देण्यासाठी. आणि या केसमध्ये अपघाताच्या अगदी काही क्षणाआधी हे RAT सुरू झाल्याचे पुरावे मिळाले आहेत.
म्हणजे याचा अर्थ दोन्ही इंजिन बंद पडली होती किंवा इलेक्ट्रिकल फेल्युअर?
अगदी, हीच शक्यता आता तपासली जातीये, कारण ड्रीम लायनरसारख्या आधुनिक विमानात दोन्ही इंजिन एकदम बंद पडणं हे अत्यंत दुर्मिळ मानलं जातं. त्यामुळे एक मोठी इलेक्ट्रिकल गडबड झालीये का किंवा इंजिन आणि इलेक्ट्रिकल सिस्टम दोन्हीत एकाच वेळी प्रॉब्लेम आला का, हे पाहिलं जातंय. काही व्हिडिओ फुटेज पण आहे म्हणे विमान इमारतीला धडकतानाचं.
बापरे! मग तपास कसा पुढे चाललाय? ब्लॅक बॉक्स वगैरे सापडलेत का?
हो, सुदैवाने दोन्ही ब्लॅक बॉक्स मिळाले आहेत, म्हणजे CVR, cockpit voice recorder.
ज्यातलं संभाषण कळल.
बरोबर. आणि FDR, flight data recorder, ज्यात विमानाचा वेग, उंची, इंजिनची स्थिती, कंट्रोल्सची पोझिशन, सगळा तांत्रिक डेटा असतो. आता या दोन्ही बॉक्समधून डेटा रिकव्हर करून त्याचं विश्लेषण सुरू आहे.
तपास पथक हे शोधायचा प्रयत्न करतंय की नक्की काय बिघडलं, इंजिन, फ्लॅप्स, लँडिंग गिअर की अजून काही, आणि घटनांचा क्रम कसा होता.
तपास कोण करतंय? म्हणजे कोण कोण आहे यात?
भारताची DGCA म्हणजे Directorate General of Civil Aviation ही मुख्य तपास यंत्रणा आहे. पण हे आंतरराष्ट्रीय प्रकरण असल्यामुळे अमेरिकेची NTSB आणि ब्रिटनची AAIB पण मदतीला आहेत. शिवाय विमान बोईंगचं आहे, इंजिन GE एरोस्पेसची आहेत, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी पण तपासात सहभागी आहेत.
ओके. याच्या एअरलाइन्सवर आणि प्रवाशांवर काय परिणाम झालेत लगेच?
DGCAने लगेचच एअर इंडियाच्या ताफ्यातल्या सगळ्या 33 ड्रीमलायनर विमानांची सखोल तपासणी करायला सांगितली आहे.
सगळ्या 33 विमानांची?
हो, खबरदारी म्हणून. आणि त्यामुळे एअर इंडियाला त्यांची काही आंतरराष्ट्रीय उड्डाणे तात्पुरती रद्द करावी लागली आहेत किंवा वेळापत्रक बदलावं लागलं आहे. प्रवाशांची गैरसोय होतीये नक्कीच.
आणि मोठ्या स्तरावर बोलायचं झाल्यास बोईंग 787 ड्रीम लायनरच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय का?
नक्कीच. हा बोईंगसाठी आणि ड्रीम लायनरसाठी मोठा धक्का आहे. हे विमान 2011मध्ये सेवेत आल्यापासूनचा हा पहिला अपघात आहे ज्यात जीवितहानी झाली आहे. त्यामुळे DGCAने भारतातील सर्व 787-8 आणि 787-9 विमानांसाठी काही अतिरिक्त देखभाल कृती बंधनकारक केल्या आहेत, म्हणजे रेग्युलर मेंटेनन्सपेक्षा जास्त तपासणी.
म्हणजे बोईंग आणि एअर इंडिया दोन्हींवर खूप दबाव असणार आता.
अगदी. सुरक्षिततेबद्दल आणि काय चुकलं याबद्दल उत्तर देण्याचा प्रचंड दबाव आहे.
या सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेतच, पण याची एक मानवी बाजू पण आहे जी खूप वेदनादायी आहे.
हो ना.
इतकी कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, त्यांचे प्रियजन गेले. मणिपूरचे काही कर्मचारी होते विमानात, त्यांचे पार्थिव घरी नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
हो, आणि याच दरम्यान एक दुसरी बातमी पण आली आहे की याच अपघातानंतर एअर इंडियाच्या दुसऱ्या एका ड्रीम लायनरच्या पायलटला पॅनिक अटॅक आला होता. हो, आता याचा थेट संबंध या अपघाताशी आहे की नाही हे स्पष्ट नाही, पण यामुळे वैमानिकांचं मानसिक आरोग्य आणि त्यांच्यावर असलेला कामाचा ताण हा मुद्दा परत एकदा ऐरणीवर आलाय.
खरंय. एकीकडे इतकं प्रगत तंत्रज्ञान, सुरक्षित मानलं जाणारं विमान आणि दुसरीकडे इतकी मोठी दुर्घटना, हे सगळं खूप गंभीर आहे.
निश्चितच. या घटनेमुळे सुरक्षा नियमांचं महत्त्व, ते किती कठोर असले पाहिजेत आणि त्यांचं पालन किती काटेकोरपणे व्हायला हवं, हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. तपास सुरू आहे, खूप बारकाईने पाहिले जातंय सगळं. प्राथमिक अहवाल साधारण 3 महिन्यात येईल अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत अनेक प्रश्न अनुत्तरित राहतील.
हो, पण या दुर्घटनेने एक गोष्ट तर नक्कीच दाखवून दिली आहे की आपण आधुनिक तंत्रज्ञानावर किती अवलंबून आहोत आणि त्याचवेळी सुरक्षा नियमांचं पालन किती महत्त्वाचं आहे. पण एक विचार मनात येतो, आपण तंत्रज्ञानावर अधिकाधिक अवलंबून राहत असताना अशा अनपेक्षित, म्हणजे ज्याचा आपण विचारही केलेला नसतो, अशा घटना टाळण्यासाठी भविष्यात अजून काय वेगळं करता येऊ शकेल? हा एक प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा.